नवरा रात्रीसाठी वेळ देत नव्हता, पहिली पत्नी आवडायची, तिघांनी मिळून एकत्रच केले भयंकर. संसाराचा गाडा ओढताना माणूस पार मेटाकुटीला येऊन जातो. त्यातच कमाई कमी असेल तर जास्तच ओढाताण होते. त्यामुळे प्रत्येक पाऊल विचाराने टाकण्याची गरज असते. पण काही वेळा एखादा निर्णय चुकतो आणि होत्याचे नव्हते होऊन जाते. याचाच नमुना ठरणारी घटना नाशिक जिल्ह्यात घडलेली आहे. एका फिरत्या विक्रेत्याचा संसार सुखात चाललेला होता. पत्नी एक मुलगी होती, तरी त्याने पत्नीच्या सावत्र बहिणीशी दुसरा विवाह केला. आता दुसरा विवाह केला तर तिलाही वेळ द्यायला पाहिजे ना, पण तो काही तिला वेळ देत नव्हता. तो नेहमी पहिल्या पत्नीजवळच राहतो. त्यामुळे आपल्याला मूलबाळ झाले नाही या विचाराने दुसरी पत्नी चिडून होती. या रागातून तिने जो निर्णय घेतला तो पतीचा जीव घेणारा आणि तिच्यासह तिच्या भावांना तुरुंगात नेणारा ठरला. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. गुजरात राज्यातील खिसकुली सर्कल, अटलदरा, बडोदरा येथील रहिवासी असणारा भावसार मूलचंद पवार हा फिरता विक्रेता आहे. तो रस्त्यावर किंवा यात्रेमध्ये खेळणी विकण्याचा व्यवसाय करत असे. या व्यवसायामध्ये त्याची पत्नी निर्मा त्याला मदत करत असे. खेळणी विक्री व्यवसायावरच त्याचा आणि त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. दोघांचा संसार सुरळीत चाललेला होता. पण म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी, तसे भावसारचे झाले. त्याच्या संसाराची गाडी नीट रस्त्याने जात असतानाच त्याने पत्नी निर्मा हिची सावत्र बहीण सुनीता नागेश शिंदे हिच्यासोबत लग्न केले. दुसरे लग्न केले असले तरी तो पहिली पत्नी निर्मा हिच्यासोबतच जास्त काळ राहत असे. तो भेटायला राहायला येतच नसल्याने मग सुनीताच अधूनमधून त्या दोघांकडे राहायला जात असे. भावसार याला पहिल्या पत्नीपासून मुलगी झालेली होती. तिचे नाव आलम. सध्या ती 11 वर्षाची आहे. तर दुसऱ्या पत्नीपासून त्याला मूलबाळ झाले नाही. ही खंत सुनीताच्या मनात होती. आपला नवरा आपल्यासोबत राहत नाही, आपल्यावर प्रेम करत नाही, तो जास्त वेळ पहिल्या पत्नीसोबतच असतो, त्यामुळे आपल्याला मूलबाळही होत नाही, या विचाराने ती मनातून चिडून होती. या कारणातून ती पती भावसारसोबत सतत भांडण काढत असे. तसेच तिची सवत निर्मा हिच्यावरही खूप राग होता. 2 दिवसापूर्वीच गुजरात येथे राहत असताना सुनीताने मूलबाळ होत नाही, पहिली पत्नी निर्मासोबतच राहतो या कारणावरून पती भावसार व सवत सावत्र बहीण निर्मासोबत भांडण केले. रागारागातच ती गुजरात येथून नाशिक शहरातील आडगाव शिवारात हिंदुस्थान नगरमधील सिल्वर ओक हाऊसच्या मागे असलेल्या तिच्या माहेरी निघून आली.
शुक्रवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आई वडिलांना भेटण्यासाठी निर्मा ही पती भावसार आणि मुलगी आलम यांना घेऊन आडगाव शिवारातील हिंदुस्तान नगरमधील सिल्वर ओक येथे माहेरी आली. ही गोष्ट समजताच सुनीता ही घरी आली आणि सकाळपासूनच पती भावसार याच्याबरोबर भांडण करू लागली. दिवसभर ती तिच्यासोबत भांडत होती. तुम्ही मला वेळ का देत नाही, मला मूलबाळ का होत नाही, असे प्रश्न विचारून त्याला भंडावून सोडले होते. दिवसभर दोघांचे कडाक्याचे भांडण झाल्याने सुनीताला पती भावसारचा प्रचंड राग आला. तिने आपले दोन्ही भाऊ राज आणि आदित्य या दोघांनाही ही गोष्ट सांगून पती भावसारला चांगला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे सुनीता तिचे दोन्ही भाऊ राज नागेश शिंदे आणि आदित्य नागेश शिंदे यांनी तयारी केली. दोघा भावांनी आणखी दोघा जणांना बोलावून घेतले. सुनीता तिचे दोन भाऊ राज आणि आदित्य तसेच त्यांचे दोन साथीदार निर्माच्या वडिलांच्या घरी आले. त्यावेळी भावसार हा घराजवळच उभा होता, तर निर्मा ही घरात बसलेली होती. तिची सवत सुनीता ही नेहमी नवऱ्याशी भांडते, आताही ती भांडायला आली असेल असे समजून निर्मा घरातच बसून राहिली. इकडे सुनीताने बोलावून घेतलेले तिचे दोन भाऊ आणि त्यांचे साथीदार यांनी निर्माच्या वडिलांच्या घरात आल्या आल्याच भावसार याच्यावर हल्ला चढवला. तो आरडाओरडा करू लागला. त्याचा आवाज ऐकून नवऱ्याला वाचवण्यासाठी निर्मा घराबाहेर आली. तेव्हा तिला दिसले की तिची सवत सुनीता, तिचे भाऊ राज नागेश शिंदे, आदित्य नागेश शिंदे आणि दोन इसम भावसारबरोबर भांडण करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. राजच्या हातात धारदार चाकू होता. सुनीता, तिचा भाऊ आदित्य व दोघा अनोळखी इसमांनी भावसारला धरून ठेवले. त्याचवेळी राजने त्याच्या हातातील धारदार चाकूने भावसारच्या पोटात, छातीवर व पाठीवर सपासप अनेक वार केले. आदित्यने भावसारवर रॉडने त्याच्या चेहऱ्यावर व डोक्यावर रॉडने बेदम मारले. रक्तबंबाळ होऊन भावसार जमिनीवर कोसळला. रस्त्यावर अक्षरशः रक्ताचा सडा पडलेला होता आणि अतिरक्तस्रावामुळे भावसार बेहोश झाला. ही भयानक घटना पाहून निर्मा जोरजोरात ओरडून लोकांना मदतीसाठी बोलवू लागली. अरे कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा अशी म्हणू लागली. तेव्हा कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलावली. घायाळवर रक्तबंबाळ झालेल्या भावसारला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. भावसार याच्या पोटावर, छातीवर व पाठीवर आणि चेहऱ्यावर बराच मार लागलेला होता. त्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होत होता. त्यामुळे निर्मा व इतरांचेही कपडे रक्ताने भरलेले होते. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केला. मात्र त्याची तपासणी केली असता अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाल्याचे आढळून आले.
तेव्हा रुग्णालय प्रशासनाने या घटनेची माहिती आडगाव पोलीस ठाण्याला कळवली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक आयुक्त पद्मजा बढे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक टेपे देवरे, निखिल बोंडे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गुन्ह्याची माहिती घेऊन भावसार याची दुसरी पत्नी सुनीताला ताब्यात घेतले. तोपर्यंत तिचे दोन्ही भाऊ व त्याचे साथीदार तिथून पळून गेले. मृत भावसार याची पहिली पत्नी निर्मा भावसार पवार, वय वर्ष 30, हिने दिलेल्या फिर्यादीनुसार आडगाव पोलीस ठाण्याला गुन्हा रजिस्टर नंबर 18/2025 नुसार सुनीता भावसार, राज नागेश शिंदे, आदित्य नागेश शिंदे आणि दोन अनोळखी इसमाविरोधात BNS 103(1), 135, 189(2), 189(4), 190, 191, 191(2), 191(3) या कलमाखाली गुन्हा दाखल केला. सुनीताला अटक करून इतर आरोपींचा शोध सुरू केला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक टेपे देवरे या गुन्ह्याचा तपास करत आहेत. संसाराचा गाडा ओढताना माणूस पार मेटाकुटीला येऊन जातो. त्यातच कमाई कमी असेल तर जास्तच ओढाताण होते. त्यामुळे प्रत्येक पाऊल आपण विचाराने टाकण्याची खूप गरज आहे. पण काही वेळा एखादा निर्णय चुकतो आणि होत्याचे नव्हते होऊन जाते. हा धडा शिकवणारी ही घटना आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.